हाय मैत्रिणींनो, मी बघा आज शेतात आलेली आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि मुलाची पण इच्छा होती माझ्या की चल मम्मी आपण आज टिफिन घेऊन शेतात जाऊया. आणि आम्ही आज टिफिन पार्टी करायला आलेलो आहोत, डब्बा पार्टी, वनभोजन करायला आलेलो आहोत शेतामध्ये. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि छान असा पक्ष्यांचा किलकिलाट वाटतोय. अरे एकदम भारी असं वातावरण, तर चांगल्या रिसॉर्टला गेलं तरी मिळणार नाही असं वाटतं डायरेक्ट. सुंदर असं. तुम्ही पण मेन्शन करा मला की तुम्ही पण डब्बा पार्टी वगैरे गेले का कधी किंवा जातात का? इकडे विहिरीचं बटन वगैरे दिसतंय. छान सुंदर अशी छोटी छोटी फुलं आहे. किती सुंदर वाटतंय. पहा मैत्रिणींनो, किती सुंदर वाटतंय. आणि आजकाल तर मुलांना शाळा ट्युशनमुळे वेळ पण मिळत नाही, सो त्याच्यामुळे त्यांना इतका आनंद पण नाही घेता येत. आम्ही तर लहानपणी खूप मैत्रिणींच्या शेतात, घरच्या शेतात असं पार्टी करायचो आणि मज्जा तर खूप यायची, खूप म्हणजे खूपच. बघा हे बघा, इकडे गहू आहे. तिकडच्या शेतात केळी होती पण ती काढली गेली आता. इकडचं पण शेत खाली केलेलं आहे आणि इकडे पण गहूच आहे. दोघं शेतांमध्ये आणि एका शेताची केळी काढली गेलेली आहे. काही दिसत नाही विहिरीतलं, खूप खोल विहीर आहे ती आणि भीती वाटते ढुंकायला पण. हे बघ, आमची पिऊ लगेच बोरून जाते. अरे अरे हे बघ, हे बघ किती छान फुल आहे बघ, फेकलं पियाने. हे बघा बघ, छान असं वातावरण आहे. सो आता आम्ही डब्बा पार्टीला बसतोय, वन भोजन करायला बसतोय आणि छान बघ बघ बघ. चल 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 आपण टिफिन खायला जाऊ. चला आता, चला चला तिकडे जाऊ.
हा, ट्रॅक्टर बसून
चल ग, ए पिऊ पिऊ, चल बाबू चल. आम्ही घरी चाललो, आम्ही दादा घरी चाललो. बघ कुठे बसतोय दादा. आम्ही ताईला बी बस. हळूहळू. हो, ट्रॅक्टरवर बसलेलं दाखव भाऊ. लांबून. अवनी. हा, आकू आकू बघ, पिऊ आकू बघ, चल. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर friends, hello friends, hello YouTube family.
Mummy ही आली.
चल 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 चल, बस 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 झालं, चला.
बसते का?
पिया,
ते पण मम्मा.
चला मैत्रिणींनो बसा आता जेवणाला. आता आम्ही पण बसतोय. थांबा, हे थांबा, इकडे आहे दशमी, इकडे आणलाय आम्ही ठेचा. पिऊ चल, ठेचा आणलाय.
ए ए छी येते छी.
इकडे पियासाठी
मुरमुरे.
शेव मुरमुरे, इथं मेथीचे लाडू. चला तुम्ही पण या जेवायला. बाय, नंतर भेटते.
बाय.
पिया, ए पिया बाय. चल चल गाडीवर बसू आपण, चल. चालली आमची पिया.
मम्मी मम्मी.
पिऊ चल चल, इकडे बसायचं, ट्रॅक्टरवर बस सांगते.
हाय, खरंच खूप टेस्टी जेवण लागलं माहिती आहे मैत्रिणींनो. असं म्हणजे 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा इतकी टेस्ट नाही भेटणार, इतकी टेस्ट खरंच शेतात जेवणाला बसल्यावर येते. आणि जणू काही ती काळ्या मातीची टेस्ट त्याच्यात उतरते असं वाटतं, इतकं टेस्टी जेवण लागतं आणि घरी बनवलेलं होतं वास्तविक. खरंच खूप छान. आता नेक्स्ट टाईम आम्ही इथं शेतात आणू बनवायला काहीतरी भरीत पुरी वगैरे असं काहीतरी बनवू आणि मग तुम्हाला तेव्हाही दाखवू मग आम्ही. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला नक्कीच. So bye bye bye. चला मैत्रिणींनो, बाय बाय बाय.